हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी डायरेक्ट शॉपमधून व्हिडिओ सुरू केला आहे आणि आज मी आहे शॉपवरती. वाजले सकाळचे 9:30. 9:30 वाजता वाजलेत, म्हणजे मी 9 वाजता शॉप ओपन केलेला आहे, पण बाकी झाडायचं वगैरे होतं ते उरकून घेतलं आहे आणि आता मी साफ करणार आहे फरशी. जेव्हा केव्हा मी शॉपवरती असते, आता बऱ्याच वेळा मी काही व्हिडिओज, मागचासुद्धा व्हिडिओ मी शॉपमधलाच बनवला आहे. खूप वेळा वेळही होत नाही, खूप सारे व्हिडिओज तुम्हाला द्यायचे होते खरं तर. आणि आपली दीदी जी आहे तिला आपण हॉस्टेलला सोडवलेलं आहे मंडेला, म्हणजे सोमवारी सोडून आलो. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी छान छान व्हिडिओज देईल, पण नाही, मी व्हिडिओ नाही करू शकले. कारण खरं सांगू, मला फार म्हणजे एक बरंही वाटायचं की ती तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात करते. 10वीनंतर खरं तर एक आपण म्हणतो की टर्निंग पॉईंट असतो, पण आपल्याला वाईट वाटतं, कारण आत्तापर्यंत मुली आपल्यासोबत राहिलेल्या वगैरे असतात. तर असं चला, आता तिला तर सोडून आलो. मी काही व्हिडिओ वगैरे करू शकले नाही. मी तुम्हाला बोलली होती पण मी नाही शूट करू शकले. तर असो, आता मी आज आहे शॉपवरती आणि छान अशी फरशी पुसून घेणार आहे. लादी जी आहे तर किती नाही म्हटलं ना तर आपलं पूर्ण पॅक आहे, पण धूळ किंवा चप्पलला वगैरे थोडीफार माती, आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे सगळीकडून छान स्वच्छ झाडून काढलं आणि आता पुसणार आहे फरशी. फरशी पुसण्यासाठी इथे मी थोडंसं बादलीत पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपण काही ॲड करणार आहोत. तर थोडं पाणी होतं बादलीमध्ये, असा एक जार आणि बादली ठेवतो आम्ही, कारण आपण जेव्हा नाव वगैरे टाकतो केकवरती तर पाणी जे आहे, सॉरी हात जे आहे ते थोडे चिकट होतात, मग धुण्यासाठी पाहिजेत. तर इथे मी खडे मीठ आहे माझ्याकडे, हे मी थोडंसं टाकणार आहे पाण्यामध्ये. आणि त्यानंतर त्यामध्येच मी काही कापराच्या वड्यासुद्धा ठेवलेल्या होत्या, त्याही एक कापराची वडी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी एक शॅम्पूची पुडी आणली आहे, तर शॅम्पूसुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून छान वाससुद्धा येईल आणि सगळीकडून स्वच्छ निघलं जाईल. आता पावडर किंवा लिक्विड वगैरे इथे नाही कॅरी करता येत दुकानामध्ये, त्याच्यामुळे मग मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि छान असा फेस झालेला आहे. त्यानंतर आता आपण सगळीकडून अगदी कानाकोपरे पुसून घेणार आहोत अगदी स्वच्छ. आता कसं होतं, रोज रोज मला हे पुसणं शक्य होत नाही किंवा मी रोज शॉपवरती नसते आणि तसं आपलं पूर्ण पॅक आहे पुढून सगळं, त्याच्यामुळे इतकी फारशी धूळ येत नाही, पण येतेसुद्धा, पार नाही असंही नाही म्हणता येणार. आता जोपर्यंत नॅपकिन स्वच्छ होता तोपर्यंत मी काउंटर टॉप किंवा जे टेबलचे वगैरे सगळे हे आहेत तर ते सगळं स्वच्छ पुसून घेतलं होतं. आणि त्यानंतर आता सगळीकडून क्लीन करून घेणार आहे आणि मग खालच्या साईडने सुद्धा पुसणार आहे. तर पुसलं वगैरे ना तर एकदम छान असं पॉझिटिव्ह वाटतं आणि स्वच्छही वाटतं. पण हे फक्त मीच करते, म्हणजे जेव्हा मी असेल ना शॉपवरती तेव्हा ही साफसफाई मी करत असते.
आणि आता आतला पोर्शन पुसून झाल्याच्या नंतर बाहेरूनसुद्धा मी छान असं पुसून घेणार आहे. आहे थोडासा स्पेस, पण तोही छान स्वच्छ मेंटेन करावाच लागतो. जेव्हा छान आपण पुसून डुसून घेतो तेव्हा अगदी छान वाटतं. तर या पद्धतीने मध्येच जर ती सकाळ सकाळ होती त्याच्यामुळे कस्टमरचा फारसा डिस्टर्ब नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं चला हे काम करणं फार गरजेचं आहे आणि जेव्हा मी असते तेव्हाच मग हे करणं होतं. तर सगळीकडून खालच्या साईडचे बॉक्स वगैरे हे सगळं काढून त्यातली धूळ वगैरे सगळं म्हणजे अगदी डीप क्लिनिंग म्हणतात ना, तर तशी मी सगळीकडून करून घेतली आणि एकदम छान असं वाटायला लागलं होतं, एकदम फ्रेश फ्रेश वाटत होतं जेव्हा मी सगळीकडून छान क्लीन केलं तेव्हा. तर या पद्धतीने आणि केकसुद्धा बनवलेत, काही सॉरी केकसुद्धा बनवायचे आहेत घरी जाऊन, तर तेही तुमच्याशी शेअर करेलच, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता मी सगळीकडून आतल्या साईडने पुसलं, त्यानंतर मग बाहेरच्या साईडने आणि नंतर मग लक्षात आलं सगळं पुसून झालं आणि मग लक्षात आलं की हा जो डीप फ्रीज आहे आडवा, त्याच्या मागेसुद्धा धूळ होती आणि तो पुढे सरकून, कारण त्याला व्हील्स आहेत, तो सरकू शकतो, म्हणून म्हटलं चला आता सगळीकडून छान पुसून घेता येईल आणि छान वाटेल पुसल्याच्या नंतर, अगदी छान स्वच्छ वाटतं. तर आता असं वाटलं मला की हे बघा एकदम इझी तो सरकतोय, तर त्याच्यामुळे पुढे सरकून मी त्याच्या मागच्या साईडने छान पुसून घेतलं आणि सगळीकडून एकदम क्लीन क्लीन झालं, एकदम भारी वाटत होतं. आणि सकाळ सकाळ होती वेळ, त्याच्यामुळे फ्रेश मूडमध्ये कधी कधी जर दुपारनंतर आले ना तर मग कंटाळाही येतो. कोणतेही कामं कधीही नाही करू वाटत, त्याला एक टायमिंगच असतो आणि त्या त्या टायमिंगला ती ती कामं छान वाटतात करायला. तर असो या पद्धतीने क्लीन केलं. म्हणजे बघा एका लेडीजला शॉपमध्ये येऊन बसणंही होत नाही, आपण काही ना काही करतच राहतो, कुठं क्लिनिंग कुठं काय कुठं काय. तर फ्रीजच्या मागूनसुद्धा मी छान असं सगळीकडून क्लीन केलं जेणेकरून छान स्वच्छ होईल. आणि आता मध्ये पावसाचं कसं व्हायचं, खूप किडे वगैरे यायचे, मग फ्रीजच्या मागे किडेसुद्धा होते 4-6 मला मिळाले, म्हणजे पूर्ण झाडू जात नाही मागच्या साईडने आणि जेव्हा फ्रीज पूर्ण पुढे घेऊ तेव्हाच ते पुसून काढता येतं. तर या पद्धतीने मी सगळीकडून पुसून काढलं, पुन्हा सगळं जिथल्या तिथे ठेवून दिलं. तर आता छान झालं होतं क्लीन. आणि यानंतर केकसुद्धा करायचे होते, पण आज मी शॉपवरती असल्यामुळे या सगळ्या गोष्टी मलाच कराव्या लागणार होत्या. तर असो, एक लेडीज म्हटलं की आपल्याला सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. आणि सगळं झाल्याच्यानंतर मग काउंटर वगैरे जे आहे ना तर तेही मी पुसून घेते आणि छान थोडंसं स्प्रे बॉटल आहे त्याने थोडंसं स्प्रे करते आणि मग छान पुसून घेते. पुसण्यासाठी एक छान असा एकदम सॉफ्ट असा एक टॉवेल मी मागवलेला आहे, खास काउंटर किंवा काचा वगैरे पुसण्यासाठी, ग्लास पुसण्यासाठी. तर या पद्धतीने आणि छान असं सगळीकडून पुसून घेतलं. TV चालू होता, म्हटलं व्हॉइस ओव्हर करावं, जेणेकरून आपल्याला काही कॉपीराईट वगैरे यायला नको. तर बघा, सगळं झाल्याच्यानंतर स्वामींच्या तिथे राहिलं होतं क्लिनिंग करायचं. तर ही एक माळ आहे, जपमाळ. कधी म्हणजे आहोंचं जर घरी नित्यसेवा झाली नाही तर ते इथेही करतातच. त्यानंतर ही मूर्ती आहे माझ्याकडे स्वामींची. तर ही मूर्ती आपल्या केक शॉपच्या ओपनिंगला आपल्या एका सबस्क्रायबरने दिली होती आणि ती सबस्क्रायबर अनफॉर्च्युनेटली आता सध्या या जगात नाही आहे. खूप वाईट वाटतं. तिचाही स्वतःचा चॅनल होता, पण ती सगळ्यांना आपल्याला सोडून देवाघरी गेली. खूप वाईट वाटतं. मलाही अगदी 15 दिवसानंतर कळलं, कारण ती इथली नाही आहे म्हणून. तर असो, देव तिला तिच्या आत्म्याला शांती देवो. तर या पद्धतीने स्वामींच्या तिथे सुद्धा क्लीन करून घेतलं. एक फोटो आणि एक मूर्ती ठेवली तर चालते, त्यामुळे मग मूर्तीही मी ठेवली. तिची आठवण मला कायम माझ्यासोबत राहील. तर हीच ती मूर्ती तिने दिलेली आणि ती आता या जगात नाही आहे, याचं खरंच खूप खंत आहे. खूप छान रिलेशन होतं आमच्या दोघींचं, खूप असो आता त्यावरती काही बोलणं म्हणजे <laughs> असो. चला आता या पद्धतीने सगळीकडनं स्वामींचंसुद्धा क्लीन करून घेतलं. तर मी जेव्हा शॉपवरती असते तेव्हा सगळ्या गोष्टी करते आणि पसारासुद्धा आवरते, कारण नाही ज्या नाही पाहिजे त्या गोष्टी टाकून देते. तर हे बघा किती छान एकदम सुंदर असं क्लिनिंग झालं. तर जेव्हा मी असते तेव्हा अशी क्लिनिंग करते. तुम्हीसुद्धा करता का हे मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. तर सगळं छान स्वच्छ आवरून घेतलं, स्वामींचं वगैरे सगळं आवरलं. आज आहो बाहेर गेले त्याच्यामुळे मला यावं लागलं शॉपला. पण असो आता हे आणि तेही मॅनेज करावं लागतं. केक 5-6च आहेत, त्यामुळे 6-7 आहेत, त्यामुळे केक काही बनवावे लागतील. बेस बनवून ठेवलेत, बघूयात आता दुपारी मावशी आल्या की तेव्हा घरी जाईल आणि मग थोडेफार केक जे आहेत ते बनवून बेस बनवलेत मी. तर चला आता काहीतरी थोडंसं एक बुक वाचते मी मोबाईलमध्ये. थोडा वेळ भेटला तर वाचते, नाहीतर नाही. पण आता थोड्या वेळासाठी काहीतरी थोडं कसं असतं माहिती आहे की जेव्हा आपण रिकामं बसतो ना तर तेव्हा काही ना काही डोक्यात येत राहतं आणि जर कामात मन गुंतवलं ना तर काहीच होत नाही. म्हणजे थोडक्यात दीदीची वगैरे मला आठवण येत राहते, मधून मधून येते. आता ती तिच्या खूप चांगल्या कामासाठी गेली आहे, त्याच्यामुळे वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाही आहे. पण होतं ना आपल्यासोबत राहिलेलं असं. चला आता बाकीचं आवरून घेते. आवरलं तर आहेच, बघते आता आणि पुन्हा बोलूया. तर वरद स्कूलमधून आला, मी बोलत होते पण I think कसला तरी दुसरा आवाज येत होता, त्याच्यामुळे मी पुन्हा व्हॉइस ओव्हर केले. तर वरद स्कूलमधून आला की त्याची अशी नौटंकी सुरू असते, काहीतरी खायला दे, भूक लागली आहे, कपडे वगैरे चेंज करायचं बाजूला, पण बाकीच्याच गोष्टी जास्त करत असतो. पण तरी यानंतर त्यांनी छान चेंज वगैरे केलं आणि थोडंसं खातो काहीतरी स्कूलमधनं आल्याच्या नंतर. पहिले दीदी आणि तो सोबत होता, पण आता दीदी नाही आहे, त्याच्यामुळे तो एकटा जातो येतो.
आणि वरदला म्हटलं बॉक्स बनव, तोपर्यंत मी केक बनवून गेले होते. दुपारी मावशी आल्या होत्या कामवाल्या, तेव्हा त्यांच्यासोबत येऊन क्रमकोट करून गेले होते. आणि आता वरद बॉक्स बनवतोय तोपर्यंत मी करून घेतले केक. आणि इथे तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे. I think काहीतरी मंत्र चालू होता की काय, त्याच्यामुळे मग इथे कॉपीराईटचा इश्यू नको म्हणून मग मी पुन्हा व्हॉइस ओव्हर केलं तुम्हाला. आणि केक दाखवते, केक पूर्ण पॅक करून शॉपपर्यंत न्यायचेत. वरद आणि मी घेऊन जाईल केक. तर हे बघा, इथं केक मी सगळे बाहेरसुद्धा काढले होते. आणि या पद्धतीने छान आता बॉक्स पॅक करून वरदकडेही देईल आणि मीही घेऊन जाईल. आणि शॉपमध्ये गेल्याच्यानंतर काही शूट करणं झालं नाही, तर म्हटलं चला व्हिडिओची एंडिंग तर करायची होती, पण त्या अगोदर तुम्हाला केक वगैरे दाखवावेत. तर हा पूर्ण केक जे आहेत ते मी तुम्हाला दाखवतेच. 6 केक आपण इथे बनवले, 3-3 केक वरद आणि मी घेऊन जाणार आहे. आणि हा आहे मँगो, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर रसमलाई स्ट्रॉबेरी, त्यानंतर अगेन एक चॉकलेट आहे आणि आणखी एक रसमलाई, असे 6 केक मी बनवले. आणि आता हे घेऊन जायचे होते. वरदला म्हटलं पटकन बॉक्स बनव म्हणजे आपल्याला परत शॉपला जाता येईल, कारण अर्धा पाऊण तास माझा गेला होता केकला, क्रमकोट झालेली होती फक्त फिनिशिंगला, आणि वरदचं खाणंपिणं करोपर्यंत माझं एवढं बरोबर झालं. तर चला म्हटलं तुम्हाला केकही दाखवावेत. आणि वरद बॉक्स घेऊन आला, आता लगेच पॅक करून आम्ही जाणार आहोत शॉपला. पण व्हिडिओचा मात्र इथे एंड करणार आहे, कारण यानंतर मी काही शूट करणं झालं नाही माझ्याच्यानी. तर असो चला, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप कमेंट्स येतात ताई व्लॉग करत जा, तर तुमच्यासाठी नक्की व्लॉग येत राहतील, तुम्हीही बघत राहा. चला बाय, श्री स्वामी समर्थ.